या बातमीचे प्रायोजक आहेत हैदराबादीज रॉयल्स बिर्याणी. फक्त एकशे तीस रुपयात बिर्याणी, आपल्या संगमनेर शहरात आपणा बाजार समोर.
लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास प्रवर्धित
लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, बंधुता आमच्या संविधान सभेस आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
एकोणावीसशे एकोणपन्नास अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
मुर्दाबाद. सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. संविधान.
क्रूर घटना आहे आणि त्या घटनेचा निषेध करता करताच आपण अमित शहांच्या पोटातून ओठात ज्या गोष्टी आल्या त्याचाही निषेध करायला इथं जमा झालेला आहोत. पोटात असल्याशिवाय ओठात येत नाही. आंबेडकर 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 किती त्याचा जप कराल असे शब्द त्यांनी म्हटले. आणि पुढची ओळ अत्यंत महत्वाची आहे आणि तितकीच आपल्या सगळ्यांच्या काळजाला चिरून जाणारी आहे. ते म्हणजे तुम्ही जर याशिवाय देवाचा जर जप केला असता, देवाला आम्ही मानत नाही असं नाही, आम्ही पण मानतो देवाला, आम्ही पण हिंदू आहोत, आम्ही कुठे हिंदूंच्या बाहेर आहोत, आम्ही पण चालत चालत पंढरपूरला जातो, आम्हाला पण देव मान्य आहे. पण सात जन्म सात जन्म ता तुम्हाला स्वर्ग मिळाला असता, ही जी अरेरावीची भाषा केली गेली, हे जे एक प्रकारचं जे स्फुरण आलेलं आहे ते फार महत्वाचं आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. नेहरूंवरती गलिच्छ अपराध करून आरोप करून संपले, राजीव गांधींवरती संपले, इंदिरा गांधींवरती संपले, संपूर्ण काँग्रेसवरती संपले. राहुल गांधींना नाना प्रकारानं पप्पू ठरवण्याचा, वेडा ठरवण्याचा प्रयत्न केला, सगळे निष्फळ झाले. आणि आता जे राहिलेले आहेत ते फक्त आपले एक शिलेदार आहेत आणि ते म्हणजे बाबासाहेब आंबेडकर आणि आपली राज्यघटना. मी असं म्हणणार नाही की मी बौद्ध आहे किंवा जे बौद्ध बांधव आहेत त्यांनी या गोष्टीच्या मागे उभं राहावं असं मुळीच नाही. जो राज्यघटना मानतो, जो लोकशाही मानतो, तो सगळा आंबेडकरच आहे आणि त्याच्या रक्तात आंबेडकर आहे. म्हणून आपण सगळ्यांनी एक म्हणून आपली राज्यघटना जिवंत ठेवण्यासाठी आपले प्राणाचे बहुमोल मोल दिले तरी सुद्धा कमी पडणार आहे. माझ्या भगिनी इथं आहेत, भगिनींनो, आंबेडकरांसाठी आपण का जमायचंय? तर आपल्याला जी बाळंतपणाची रजा मिळाली, आपल्याला जे आठ तास मिळाले कामाचे, सोळा सोळा तास काम करत होते लोक, आठ तासाची जी काही मजूर मंत्री असताना बाबासाहेबांनी दिली. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला हिंदू कोड बिल दिलं. हिंदू कोड बिलामध्ये नवऱ्याच्या आणि बापाच्या संपत्तीवर अधिकार आहे. नवऱ्याने जर आपल्याला न सांगता दुसरे लग्न करण्याचा प्रयत्न केला तर तू बाहेर कायदा आहे. महिलांसाठी बाबासाहेबांनी बापाच्या मायेनं गोष्टी केलेल्या आहेत. म्हणून माझ्या महिला भगिनींना विनंती आहे की लाडकी बहिणीच्या पाठीमागे जाऊ नका. लाडकी बहीण ही फक्त आता तात्पुरती तात्कालिक गोष्ट आहे. आपल्याला बाबासाहेबांच्या मागे जावं लागेल आणि बाबासाहेबांना आपल्या आत्म्यामध्ये, आपल्या प्राणामध्ये, आपल्या मनामध्ये जिवंत ठेवावं लागेल, एवढी विनंती करते आणि येथेच थांबते. सगळ्यांना मानाचा जय भीम.
ते फिरून संविधानाची विटंबना केली. अमित शहांनी बाबासाहेबांबद्दल जे वक्तव्य केलं त्याबद्दल मला वेगळं वाटत नाही, कारण की अमित शहाही कधीतरी माथे फिरू होते, कधीतरी तडीपार होते, आपल्या लक्षात घ्यावं. त्यामुळे असं वक्तव्य एक गृहमंत्री पदावरती बसणारा माणूस करतो ही या देशासाठी चिंतेची बाब आहे असं माझ्यासारख्या मुलाला नक्की वाटतं. कधी नेहरूंवरती बोलतात, कधी गांधींवरती बोलतात, कधी बाबासाहेबांवरती बोलतात, कधी सावित्रीबाई फुलेंचा अपमान करतात. हे वेगळं नाही, कारण की त्यांच्याकडे लोकच नाहीये नावं घेण्यासाठी. ही आपली लोकं आहेत सगळी, ही आपल्या विचारांची लोकं आहेत. त्यांच्याकडे गोळवर गोळवळकर आणि आर एस एस कडे सांगण्यासाठी काहीही शिल्लक नाही. म्हणून ते सातत्याने इथल्या संविधानाला टार्गेट ठेवून संविधानाने काय दिलं तर संविधानाने आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा सगळ्यांना अधिकार दिला. आणि त्यांची अडचण ही होती, त्यांच्या डोक्यात सतत मनुवाद आहे, मनु नावाचा किडा वळवळ करतो आणि तो वळवळ करू देत नाही, तर तो बाबासाहेबांनी दिलेलं संविधान वळवळ करू देत नाही. म्हणून ते लोकसभेसारख्या ठिकाणी जर असं वक्तव्य करत असेल तर अशा विकृत माणसाचा, विकृत नेत्याचा संविधानाबद्दल सतत कर्मकांड, सतत काहीतरी खुपट करणाऱ्या लोकांचा मी निषेध करतो. आणि आपल्या सगळ्यांना ताकदीने लढावं लागेल, एकत्र यावं लागेल, ही समाजवादी व्यवस्था उभी करावी लागेल. घाबरून चालणार नाही. ईडी सीबीआय मागे लागलाय, पण मला असं वाटतं की लढावं लागेल. आपण इंग्रजांना पळून लावणारी लोक आहोत, माफी मागणारे लोक नाही आहोत. त्याच्यामुळे मी या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि छात्र भारती राष्ट्र सेवा दलाच्या वतीने त्या वक्तव्याचा, त्या गृहमंत्र्याचाही निषेध करतो. आपण सगळे ताकदीने लढूया. लोकशाही जिंदाबाद, संविधान जिंदाबाद.
पुरोगामी विचाराचा निषेध करत असते, त्यांचाच आधार घेऊन सत्तेवर जायचं, सत्तेवर गेल्यावर ती आपली जी विचार आहे तो नष्ट करण्याचा प्रयत्न करायचा, या प्रवृत्तीचा निषेध आपण केला पाहिजे. अमित शहाचा निषेध तर केलाच पाहिजे. गृहमंत्री देशाचे काय बोलतायत?
कशा पद्धतीनं बोलतायत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदरयुक्त असं त्यांचं नाव घेतलं पाहिजे. त्यावेळी ज्या पद्धतीने ते बोलतायत ते त्यांच्या अंतर्गत जी प्रवृत्ती आहे ती बोलते, हे पहिलं लक्षात घेतलं पाहिजे आणि या प्रवृत्तीचा निषेध आपण केला पाहिजे. अलीकडच्या कालखंडामध्ये आपल्याला काही गोष्टी स्पष्टपणे दिसत आहेत. विशेषतः आपल्याला दिसलंय की मध्यंतरीच्या घटना महाराष्ट्रात आणि देशात ज्या घटना घडल्या त्याचा उल्लेख मला या निमित्तानं केला पाहिजे, कारण हे वक्तव्य त्याचा सर्वोच्च असं स्थान आहे, सर्वोच्च गोष्टच घडलेली आहे. त्यामध्ये लक्षात घ्या, श्रद्धास्थान, आराध्य दैवत, त्यांचा पुतळा कोसळतो, काही महिन्यामध्ये कोसळतो. पंतप्रधानांनी त्याचं अनावरण केल्यानंतर कोट्यावधी रुपये खर्च करून बसवलेला तो स्मारक अनावरणाकरता वापरलं जातं, ते श्रद्धास्थान आमचं कोसळल्यानंतर काय दिसतंय? त्याच्या भ्रष्टाचारावर चौकशी केली जात नाही. जे पुतळा उभा करणारे होते त्यांची श्रद्धा ही छत्रपती शिवाजी महाराजांवर नव्हती, आमच्या आराध्य दैवतावर नव्हती, हे पहिलं लक्षात घेतलं पाहिजे. हीच ती प्रवृत्ती आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला आणखी दिसतं स्त्रियांवर अत्याचार, मणिपूरमध्ये अत्याचार, आदिवासी भगिनींवर अत्याचार किती भयानक पद्धतीनं झाले, मारलं गेले शेवटी अत्याचार करून त्यांना. पंतप्रधानांनी साधा निषेध सुद्धा केलेला नाही. ही एक प्रवृत्ती आहे, लक्षात घ्या. आदिवासी महिलांवर होणारे अत्याचार त्याचा साधा निषेध नाही, दखल नाही, पार्लमेंटमध्ये दखल घेतली जात नाही, हे चित्र आपल्याला दिसलं. आपल्या पैलवान मुलींवर अत्याचार, खासदार मोकाट फिरतो, मुलींना मात्र तुरुंगात टाकलं जातं, ही एक प्रवृत्ती आहे, लक्षात ठेवा. अत्याचार केले, घरातले माणसं तिचे तिच्या समोर मारले गेले, ती लढली, आरोपींना त्यांनी जेलमध्ये घातलं, जन्मठेपेची शिक्षा झाली. यांची सत्ता आली, त्या आरोपींना बाहेर काढलं गेलं आणि त्यांचा सत्कार केला जातो. ही एक प्रवृत्ती आपण लक्षात घेतलं पाहिजे. बदलापूरच्या घटनेमध्ये त्या मुलींवर अत्याचार झाले, आरोपी मारला, पण कोणाला संरक्षण देत होते, ही कोणती प्रवृत्ती होती हे तुम्ही ओळखलं पाहिजे. ह्या सगळ्या घटना आपल्याला दिसत आहेत, ही प्रवृत्तीचा भाग आहे, आज लक्षात घ्या. आपण पाहिलं की दोन चार या आठवड्यामध्ये काही गोष्टी घडल्या. एक कार्यकर्ता, गरीब कार्यकर्ता, त्याला पोलीस कोठडीत टाकतात आणि पोलीस कोठडीमध्ये तो मृत्यू पावतो. त्याची खरी चौकशी झाली पाहिजे. खोटी चौकशी कोणाच्या तरी अपराधावर पांघरून घालण्याचा कार्यक्रम सरकारने नाही केला पाहिजे, याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे आपण. का कसा मरतो तो बारकाव्यानं पाहण्याची गोष्ट आहे, कारण त्याच्या मागे सुद्धा हीच प्रवृत्ती हे लक्षात ठेवलं पाहिजे.
देशमुख सरपंच कशा पद्धतीनं मारला जातो, काय गुन्हा बीडमध्ये, काय गुन्हा होता त्याचा? अप्रवृत्ती होती, गुंडशाही होती, तिच्या विरोधात तो उभा राहिला गावामध्ये, त्याला अक्षरशः डांबून नेलं गाडीमध्ये आणि काही तासांनी सापडला, हलहाल करून मारलं त्याला. त्याला संरक्षण देण्याचा प्रयत्न तर नाही ना चालला, शंका वाटते. थंड्या बस्त्यामध्ये गुंडाळणी प्रवृत्ती देश राज्यामध्ये वाढताना दिसते, देशामध्ये वाढताना दिसते. हा देश कुठं जाणार? या देशाच्या लोकशाहीचं काय होणार? धर्माच्या नावाखाली मतं मागायचे, जातीच्या नावाखाली मतं मागायचे, सत्तेवर जायचं आणि पुरोगामी विचाराला पूर्णपणे मोडून काढायचं, हा ही वृत्ती चाललेली आहे. आणि म्हणून आपण निषेध करत असताना या सगळ्या घटनांचा निषेध केला पाहिजे, हे सुद्धा लक्षात ठेवा. ही शिल्लक राहणार नाही ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. म्हणजे इथं मोर्चा झाला, काम संपलं, फोटो निघाले, काम संपलं, बातमी आली, काम संपलं, तर तुम्ही संपले असं लक्षात ठेवा. म्हणून या सगळ्या प्रवृत्ती, निषेध तर अमित शहाचा आहेच आहे. ज्या पद्धतीनं त्यांनी वक्तव्य केलं आणि ते झाकून टाकण्याकरता ज्या पद्धतीनं मुंबई काँग्रेसवर हल्ला केला गेला तर दुसऱ्याच बातम्या चॅनलला चालाव्यात, ज्या पद्धतीनं लोकसभेच्या दारामध्ये खासदारांची अडवणूक केली गेली आणि राहुल गांधींवरच उलट केस दाखल होते, त्याच्यातलं सत्य जाणून घ्या. केवळ ही बातमी दाबण्याकरता आणि चॅनल दुसऱ्या विषयावर चालवण्याकरता दिशाभूल करण्याचा कार्यक्रम हा आहे, हेही लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, ही सत्ताधारी प्रवृत्ती सध्याची कशा पद्धतीने वागते आहे, त्यांचे डाव काय, त्यांची कुटिलनीती काय, हे सगळं वा ओळखून वागण्याचे दिवस तुमच्यासाठी आलेले आहेत, हे लक्षात घेऊन पुढची वाटचाल तुम्हाला सगळ्यांना करावी लागणार.
आज या ठिकाणी सर्व तालुक्यातील आंबेडकर प्रेमी जनता जी संविधान प्रेमी आहे, ते लोकसभेत जो केंद्रीय गृहमंत्री यांनी बाबासाहेबांबद्दल जे अपशब्द काढले त्याचा निषेध करण्यासाठी नामदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली एकत्र जमले व या संगमनेर तालुक्यातली जी आंबेडकर प्रेमी जनता आहे व संविधान प्रेमी जनता आहे ही एकमुखाने या ठिकाणी निषेध करण्यासाठी उभी राहिली. आज एक जबाबदार व्यक्ती जे आपण केंद्रीय मंत्र्यावर आहोत पदावर, आणि अशा व्यक्तीने ज्या तुम्ही संविधानामुळे त्या बाबासाहेबांमुळे त्या खुर्चीवर बसलात आणि त्या बाबासाहेबांबद्दल असे शब्द वापरतात, प्रथमतः या सर्व गोष्टींचा मी व सर्व आंबेडकरी समाज हा निषेध करतो. आणि या ठिकाणी आमची माननीय महामहिम राष्ट्रपती यांना एक विनंती आहे की असा केंद्रीय गृहमंत्री आम्हाला चालणार नाही आणि अशा गृहमंत्र्याचा तुम्ही राजीनामा घ्यावा तरच या आंबेडकरी जनतेला न्याय मिळेल, एवढंच सांगतो. जय भीम, जय भारत.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.